सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शिंदवणे येथे माजी विद्यार्थी विद्यार्थिनींची भरली शाळा. बातमी येत आहे पुणे प्रतिनिधी गणेश महाडिक यांच्याकडून. शिंदवणे येथील संत यादव बाबा माध्यमिक विद्यालय 10वी बॅच 2003-2004 ही तब्बल 2 दशकानंतर सगळे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी शाळेमध्ये एकत्र येऊन शाळेचा वर्ग पुन्हा भरविला. शाळेच्या नेहमीच्या टाईमप्रमाणेच विद्यार्थी शाळेमध्ये उपस्थित राहिले. नंतर भारत देशाचे सामूहिक राष्ट्रगीत झाले. नंतर शाळेचे संस्थापक शिंदवणे गावचे माजी सरपंच कैलासवासी जनार्दन बापू महाडिक यांचा पुतळा पूजन करून पुष्पहार अर्पण केला. यानंतर एक कौतुकास्पद बाब, 2003-2004 बॅचमधील माजी विद्यार्थी सोनाली संभाजी महाडिक यांचे काही दिवसांपूर्वी अपघाती निधन झाले होते. तर सर्व विद्यार्थी शिक्षक वर्गाने श्रद्धांजली वाहिली. तसेच शाळेमध्ये सोनालीच्या मुलास एक गणवेश देऊन मुलांचे सांत्वन केले. यानंतर शाळेमध्ये नेहमीप्रमाणे वर्ग भरला, मुलांची हजेरी झाली. नंतर सगळ्या विद्यार्थ्यांनी प्रत्येकाची ओळख सांगून आपला जीवन परिचय सांगितला. शिक्षक वर्गाने आपला परिचय करून मुलांचे मोठ्या प्रमाणात कौतुक केले. काही विद्यार्थी आपला जीवन परिचय सांगताना भावनिक झाले. विशेष म्हणजे भरपूर विद्यार्थी चांगल्या जॉबला आहेत, भरपूर विद्यार्थी उद्योजक आहेत, तर काही विद्यार्थी दुग्ध व्यवसाय आणि पोल्ट्री व्यवसाय तसेच शेती करीत आहेत. कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक Kanchan sir, Vichare sir, Kopnar sir, Lande sir, Bhosale madam उपस्थित होत्या. मुलांचे सांत्वन करता लांडे सर भावनिक झाले आणि विद्यार्थी वर्गाच्या वतीने शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. तरी या विद्यार्थी वर्गाचा बोध घेऊन जे कोणी विद्यार्थी अडचणीमध्ये आहेत त्याला मदत करण्याचा बोध घ्यावा. नंतर सोनाई व्हेज उरुळी कांचन येथे जाऊन सर्व विद्यार्थी वर्ग आणि शिक्षक वर्गाने एकत्रितपणे जेवण केले. विशेष म्हणजे विद्यार्थी भरपूर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सगळे सूत्रसंचालन माजी विद्यार्थिनी निर्मला शेळके कुतवळ आणि शिंदवणे सोसायटीचे संचालक माजी विद्यार्थी सचिन जालिंदर महाडिक यांनी केले. तसेच माजी विद्यार्थिनी श्रुतिका काशीकर ही चांगली गायिका असल्याने एक गणेशोत्सव चालू असल्याने एक सुंदर गीत गायले. कार्यक्रमाचे आयोजन हे माजी विद्यार्थी उद्योजक महेश भुजंग महाडिक, संतोष बाळासाहेब महाडिक, गणेश बाळासो महाडिक, नवनाथ विलास महाडिक, मनोहर श्रीरंग खेडेकर, सचिन सोपान कुंजीर, रुणिता महाडिक यांनी केले. कार्यक्रमाला माजी विद्यार्थी सारिका माने, मनीषा म्हस्के वडघुले, दत्तात्रय म्हस्के, स्वाती माने, छाया महाडिक, रुपाली महाडिक, राजश्री पवार मेमाणे, कैलास खेडेकर, स्वाती कंजीर खेडेकर, सीमा हंबीर जवळकर, उद्योजक अनिकेत म्हस्के, अभिजित महाडिक, श्रीकांत खेडेकर, अरुण कामठे, सागर महाडिक, विशाल म्हस्के, सुरेखा माने शितोळे, आशा महाडिक शेळके, मंगल कोतवाल चौधरी, वृषाली महाडिक हरगोडे, राणी झरड, स्वाती गायकवाड, सारिका कंचीर, ज्योती म्हस्के काळभोर, अर्चना म्हस्के, ज्योती झरांडे उपस्थित होते. विशेष म्हणजे तब्बल 2 दशकांपासून दूर गेलेले सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी या निमित्ताने एकत्र आले.